नमस्कार मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन मित्रांनो तुमच्यापर्यंत आलेलं आहे त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो हवामान विभागाने राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार असा रेड अलर्ट दिलेला आहे त्यामध्ये मुंबई पुणे सातारा सांगली कोल्हापूर रायगड या जिल्ह्यांचा समावेश आहे सोबतच नंदुरबार जिल्ह्याचासुद्धा समावेश आहे इथे आज जोरदार असा पाऊस मुसळधार पाऊस आपल्याला पडताना आज दिसणार आहे हवामान विभागानेसुद्धा येथे जोरदार असा इशारा पावसाचा दिला आहे त्यामध्ये मुंबई आणि उपनगरामध्ये आज जोरदार असा पाऊस पडणार आहे मुंबईमध्ये मुसळधार पाऊस तसंच ठाणे कल्याण डोंबिवली या भागामध्ये सुद्धा मुस मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे हवामानानेसुद्धा या भागांना इशारा दिलेला आहे त्यासोबतच कोकणातील रायगड यामध्ये सुद्धा आज हवामान विभागाने येल्लो अलर्ट दिलेला आहे आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे त्यासोबतच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान विभागाने येल्लो अलर्ट दिलेला आहे या भागांनासुद्धा आज मुसळधार पावसाचा फटका बसताना दिसणार आहे तळ कोकणामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना दिसू शकतो त्यामध्ये सावंतवाडीचासुद्धा समावेश आहे त्यासोबतच आपण पाहायला गेलो तर सीमलगत भागांमध्ये सुद्धा जोरदार पाऊस आहे कोल्हापूर सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पडताना दिसू शकतो त्यामध्ये तासगाव जत या भागांचा इस्लामपूर समावेश आहे त्यानंतर लागूनच असलेला सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर, गेल। तर आपल्याला दिसेल सोलापूर जिल्ह्यातील अकलोज माळशिरस सांगोले पंढरपूर मोहोळ अक्कलकोट या भागांमध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील तर काही ठिकाणी पावसाच्या हलक्या ते सरी आज पडताना दिसू शकतात धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा आज ढागळा वातावरणसह काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसत आहे त्यामध्ये तुळजापूर वैराग बार्शी यांचा समावेश आहे लातूर जिल्ह्यातील सुद्धा औसा निलंगा या भागामध्ये ढगाळ वातावरणसह काही ठिकाणी आपल्याला पाऊस पडताना दिसू शकतो त्यासोबतच नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात आज ढागळा वातावरण राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे त्यानंतर आपण पाहायला गेलो मित्रांनो तर आपल्याला दिसेल की अहिल्यानगरमध्ये सुद्धा येथील कर्जत जामखेड कर्दा राळेगण श्रीगोंदा या भागामध्ये आज आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसू शकतो त्यासोबतच घोडेगाव पाथर्डी संगमनेर राहुरी या भागामध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे श्रीरामनगर श्रीरामपूरमध्ये सुद्धा आपण पाहिलं गेलं तर आपल्याला दिसेल की येथेसुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपण खेड मंचर चाकण जुन्नर या भागामध्ये जोरदार पाऊस पडताना दिसत आहे तर ग्रामीण भागातील सासवड बारामती दौंड सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो मित्रांनो सातारा जिल्ह्याला हवामान विभागाने आज येलो अलर्ट दिलेला आहे सातारा जिल्ह्यातील पतापगड वाई महाबळेश्वर या भागामध्ये आज जोरदार पाऊस आहे त्यासोबतच पाटण कराड वडूच या भागालासुद्धा मुसळधार पावसाचा फटका आज बसणार आहे आज सातारा जिल्ह्याला हवामान विभागाने यल्लो अलर्ट दिलेला आहे त्यामुळे इथे आज मुसळधार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे त्यानंतरनं पाहिलं गेलं ला तर उत्तर महाराष्ट्रातील नाग नाशिकमध्ये आपण जर का पाहिलं गेलो तर आपल्याला दिसेल की नाशिकमध्ये सुद्धा आज जोरदार असा मुसळधार पाऊस पडत आहे नाशिकलासुद्धा हवामान विभागाने येल्लो अलर्ट दिलेला आहे नाशिकमधील इगतपुरी त्रिंबक सिन्नड निफाड येवला या भागाला मुसळधार पाऊस आज पडताना दिसत आहे त्यासोबतच मालेगाव मनमाड या भागामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आज पडताना आपल्याला दिसणार आहे या भागांना हवामान विभागाने येल्लो आणि रेड अलर्ट दिलेला आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज रेड अलर्ट आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज अतिमुसळधार पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो येथील खेल साखरी चिमतनाने या भागामध्ये जोरदार मुसळधार असा सुद्धा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो धुळे जिल्ह्यालासुद्धा आज जोरदार पावसाने फटका बसणार आहे त्यासोबतच जळगाव जिल्ह्यामध्ये पाहिलं गेलं तर अमलनेर पारोळा एरंडोल जामनेर भुसावळ रावेर नावी या भागामध्ये मुसळधार पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे त्यासोबतच बुलढाणा मलकापूर जळगाव जाम जामोड खामगाव या भागालासुद्धा जोरदार पावसाचा फटका आज आपल्याला बसताना दिसत आहे अकोला आणि अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपण पाहिलं गेलं तर काही भागांमध्ये ढगळा वातावरण तर काही भागात जोरदार असा पाऊस आहे नागपूरलासुद्धा आणि भंडारा गोंदियामध्ये सुद्धा आज मुसळधार पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे हवामान विभागाने तसा इशारा दिलेला आहे यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये आपण जर का पाहायला गेलो तर येथेसुद्धा मध्यम ते, ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज पडताना आपल्याला दिसत आहे चंद्रपूर जिल्ह्यातसुद्धा जोरदार फटका पावसाचा बसत आहे त्यासोबतच परभणी हिंगोली वाशिम या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आज मुसळधार पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे बीड जिल्ह्यातील कैज परळी माजलगाव गेवरा या भागांमध्ये आज ढगाव वातावरणासह काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो तर काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी आज पडताना दिसतील छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहिलं गेलं तर येथील पैठण अंबड परतूर या भागामध्ये जोरदार पाऊस आज पडताना दिसत आहे त्यासोबतच कन्नड सिल्लोड चिखली या भागांचासुद्धा समावेश आहे येथेसुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे काही भागांमध्ये हवामान विभागाने अलर्ट अलर्टसुद्धा या दिलेला आहे त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना येथील सतर्कतेचा इशारा हवामान विभागानं दिलेला आहे आज मुंबईसह पुणे रायगड सातारा कोल्हापूर सांगली या भागाला हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या धन्यवाद मित्रांनो